खरं तर आज शिवजन्मभूमी या ठिकाणी सर्व शिवभक्तांना संपूर्ण महाराष्ट्र राज्य देशामध्ये ही अभिमानाची बाब आहे की जागतिक स्तरावर ज्या शिवरायांचं कर्तृत्व, कार्य आणि ज्या वारसा जो आहे तो पोहोचलेला आहे आणि ही त्यामध्ये शिवनेरी हा एक किल्ला बारा किल्ल्यांसोबत समाविष्ट होणं ही जुन्नर तालुक्याच्या सुपुत्रांसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. युनेस्कोने जी दखल घेतलेली आहे, हा जागतिक वारसा जेव्हा प्रस्थापित होतो त्यावेळेस जागतिक पर्यटनाला चालना मिळणं ही काळानुरूप आपल्याला फार मोठी संधी मिळून आलेली आहे आणि यामुळं शिवाजी महाराजांचं चरित्र लोकांपर्यंत जाईल. जे जे लोक पर्यटक म्हणून या ठिकाणी येतील त्या पर्यटन स्थळांमध्ये जागतिक वारसाची जी बारा किल्ले आपल्या आहेत आणि महाराष्ट्र राज्यातले अकरा हे किल्ले समाविष्ट झाल्यामुळं त्याची माहिती, कोण होते शिवाजी महाराज, यांचं कार्य कर्तृत्व काय होतं, याची किल्ल्यांची रचना कशी होती, हा इतिहास सर्वांपर्यंत जाऊ शकतो आणि त्यामुळं देशाकडं राज्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा जागतिक पातळीवर बदलू शकतो आणि आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्रातील विविध किल्ल्यांवर आतापर्यंत साफ स्वच्छता मोहीम केलेली आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान असल्यामुळंच आज ही खऱ्या अर्थानं जेव्हा युनेस्कोमध्ये नोंद होती तर सर्व भारतीयांचा गौरवाची बाब आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांचं घ्या.
खऱ्या अर्थाने जुन्नर नव्हे तर महाराष्ट्रातील शिवप्रेमींना फार मोठे जागतिक स्तरावरती मान्यता मिळाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शिवजन्मभूमीचा समावेश जागतिक युनेस्को सारख्या जागतिक वारसा स्थळामध्ये होणं ही आपल्या सरकार सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि या कामी जागतिक वारसा स्थळामध्ये जे बारा किल्ले शिव शिवाजी महाराजांनी जे जिद्दीने लढवले, घडवले, त्या किल्ल्यांचा समावेश झाला, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने फार अभिमानाची गोष्ट आहे. पण आज या ठिकाणी आपण सर्वजण या निमित्ताने आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण जमा झालेलो आहे. जागतिक वारसा काय याच्या स्थळामध्ये आपली निवड झालेली असल्यामुळं आपल्या महाराजांचं खऱ्या अर्थाने जगामध्ये सगळीकडं त्यांनी केलेलं सर्व व्यवस्थापन कौशल्य, त्यांचं असणारं व्यवस्थापन कौशल्य हे जगाच्या समोर जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने तो आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा क्षण आहे. आणि यासाठी जे केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी जे प्रयत्न केले त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं या निमित्ताने अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद.